आणि ह्या शिवस्वराज्य यात्रेचं यश एवढं मोठं असणार आहे, कारण लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी आमच्या जवळ यायला लोक घाबरत होते, पण विधानसभेला माणसं मोकळी झाली आहेत. माणसांना लक्षात आले भाजपचा आपण पराभव करू शकतो, भाजपला नेस्त नाबूद करू शकतो, ही महाराष्ट्रातल्या जनतेचा आत्मविश्वास आहे. त्यामुळे अशीच आमची 10-12% मतं वाढली आहेत. ठीक आहे, ठीक आहे, जमते, आता पाडायला हरकत नाही. आणि म्हणून तुम्हा सगळ्यांना मी एवढाच वचन देतो, या परिसरातली औद्योगिक प्रगती अधिक वेगानं व्हावी. माफिया राज या भागात कुठं चालतंय, वेगवेगळ्या उद्योगांच्या दारात जाऊन ते बंद करण्याची व्यवस्था आपल्याला करायची आहे. या मतदारसंघामध्ये जरा मोकळं वातावरण निर्माण करून लोकशाहीयुक्त वातावरण निर्माण करण्यासाठी उद्याच्या निवडणुका तुम्हा आम्हा सर्वांसाठी महत्वाच्या आहेत.